राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त ऐरोली सेक्टर सोळा मधील श्री रौद्रशंभो प्रतिष्ठानच्या माध्यमातून भव्य दिव्य शिवजयंती साजरी करण्यात आली असून या सोहळ्यास नवी मुंबई शहरातील प्रतिष्ठित मान्यवरांनी आपली भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन पूजा केली. गेल्या सहा वर्षापासून श्री रौद्रशंभो प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रीतम होळ यांच्या माध्यमातून एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती साजरी करण्यात येत असून प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही शिवजयंती ढोल ताशाच्या गजरात व लेझिमच्या तालासुरात काढण्यात आली. सकाळच्या सत्रात युवा नेते ममित ममित चौगुले यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून बाईक रॅलीची सुरुवात करण्यात आली. यावेळी रॅलीमध्ये महिलांनी देखील पारंपरिक वेशभूषा करत रॅलीत सहभाग घेतला. याविषयी नगरसेवक ममित चौगुले यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले.
आजची शिवजयंती सेक्टर सोळामध्ये साजरी करण्यात येत आहे या मंडळाच्या वतीने. आज मला वाटतं तीन दिवसा परवा ते गेलेले शिवनेरी किल्ल्यावर आणि आज ते स्मशान घेऊन आले, तरी अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण की महाराजांनी तीनशे वर्षापूर्वी आपल्यासाठी जे काही केलं योगदान आणि आज त्यांना आपण आठवण करत आहोत. आणि महाराजांचे आपण इतिहास ऐकलेच आहेत की त्यांनी मला वाटतं वयाच्या पंधराव्या वर्षापासून त्यांनी गड हिंदू हिंदू स्वराज्य ही स्थापन केली आणि त्यांनी गड किल्ले हे जितायला घेतले. तर ही अतिशय चांगली गोष्ट आहे आणि आप-, आमच्यासारख्या युवकांनी त्यांच्याकडून हे त्यांचा आशीर्वाद आणि त्यांची जी प्रेरणा आहे आणि त्यांनी जे केले त्या चांगल्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजे.
तसेच सायंकाळच्या वेळी महाराजांच्या प्रतिमा असणाऱ्या पालखीची मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात काढण्यात आली. यावेळी प्रत्येक चौकात असणाऱ्या छोटेखानी शिवजयंती सोहळ्यास शिवप्रतिमेच्या पालखीचे पूजन महिलांनी केले. या संदर्भात काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
स्थापना ही तशी तर आठ ते दहा वर्ष अगोदरच झालेली आहे. मंडळ अगोदर म्हणजे चार पाच मुलांनी मिळून मंडळ सुरू झालं. नंतर हळूहळू हळूहळू त्याचं स्वरूप वाढत गेलं. आमच्यासोबत इतर मंडळही येत गेली आणि एक एक ऐरोली एक शिवजयंती अशी संकल्पना घेऊन आम्ही एक छोट्याशा जागेत पहिले शिवजयंती चालू केली. त्यानंतर त्याला त्यानंतर त्याचा प्र प्रतिसाद आम्हाला भेटायला लागला. हळूहळू एक एक मंडळ होतं, त्यानंतर दोन मंडळ, तीन मंडळ असे मंडळ वाढत गेले. तो प्रसिद्ध प्रतिसाद पाहून आम्हाला अतिशय आनंद झाला. त्यामुळे अजून आम्ही ऐरोलीतल्या सगळ्या मंडळांना एकत्र घ्यायचा निश्चय केला आणि आता हे शिवजयंतीचं म्हणावं गेलं तसं सहावं वर्ष आहे. सहा वर्षातच आपण पाहू शकता आम्हाला संपूर्ण ऐरोलीतून किती चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्ही अजून अपेक्षा करतो की अशीच जे ज्या प्रकारे ऐरोलीमध्ये शिवजयंती ही एक ऐरोली एक शिवजयंती ही संकल्पना घेऊन आम्ही साजरी करतोय, तशाच प्रकारे संपूर्ण शहरात म्हणजे पूर्ण बाकीच्याही ठिकाणी असेल तिकडे एक शहर एक शिवजयंती अशा प्रकारे घेण्यात यावी. त्यामुळे लोकांनाही जास्त जास्त त्रास होणार नाही आणि मंडळ जे आहे ते त्याची पूर्ण तयारी करत राहतं. ज्या ज्या त्यामुळे म्हणजे तयारी म्हणजे तशी ट्रॅफिक असतं आणि बाकीचे हे असतं, त्यामुळे लोकांना कसा त्रास होणार नाही याचा विचार करून ही शिवजयंती आम्ही साजरी करते कर केली जाते. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श घेऊन आम्ही काम करत जातो. आता येणाऱ्या नव्या नव्या पिढीला.
आता छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजबद्दल मला तर वाटत नाही काय माहिती आहे. तर अशा होणाऱ्या सांस्कृतिक आणि सामाजिक प्रोग्राममधून त्यांच्या त्यांच्या त्यांना अजून वाव वाव मिळतो की काय आहेत त्यांना सम समजायला भेटतं. असे उत्सव आता हळूहळू कमी होत चाललेले आहेत. या उत्सव वाढवण्याचं हेच कारण आहे की हे उत्सव जर कमी झाले तर आपल्या मागील पिढी, आपल्या येणाऱ्या पिढीला समजणारच नाही की छत्रपती महाराज को छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, संभाजी महाराज कोण होते. तर त्यांची माहिती, त्यांचा इतिहास, त्यांच्यापासून प्रेरणा मिळण्यासाठी हे आम्ही असे उत्सव साजरे करत आहोत. आणि या उत्सवाला संपूर्ण ऐरोलीतून आम्हाला जो प्रतिसाद मिळत आहे त्यासाठी संपूर्ण ऐरोलीकरांचं मी आभारी आहे, तसं आमचं मंडळही आभारी आहे.
सर्वांना जय शिवराय. जसं महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र केलं आणि त्यानंतर हिंदवी स्वराज्य महाराजांनी स्थापन केलं, तसंच आम्ही एक फूल नाही फुलाची पाकळी, जसं महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं, तसंच आम्ही इथले जेवढे सगळे मंडळ आहेत ऐरोलीमधले, आम्ही स्वप्न घेतले की एक ऐरोली एक शिवजयंती. जशी आपली पूर्ण ऐरोलीमध्ये एक भव्य अशी भव्य दिव्य अशी आपली शिव शिवजयंती झाली पाहिजे, त्याच महाराजांचा आदर्श घेऊन आम्ही सगळ्या अठरा पगड जातींना एकत्र घेतोय आणि तेच आमचं ध्येय आहे.
नमस्कार, मी अश्विनी बाबर. अ, रौद्रशंभू प्रतिष्ठानातर्फे दरवर्षी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा साजरा होतो आणि महाराजांची शिकवण आहे की अ, स सर्व धर्म सर्व समभाव, स कोणतीही जात धर्म हा पाळा पाळला जात नाही. इथे सगळे धर्माचे सगळे जातीचे समावेश होतात, सगळे धर्म स- सहभाग घेतात ह्या रॅलीमध्ये आणि इथे कोणताही भेदभाव केला जात नाही. आणि त्याच्यामध्ये लेझिम, ढोल ताशा पथक, तसंच डी जे वगैरे पण असतं. ज्यांना ज्यांना आवड आहे त्या मुली सहभागी होतात आणि खूप छान प्रतिसाद भेटतो.
खूप चांगलं वाटतं असं वेशभूषा महाराजांची घेतल्यावर खूप प्राऊड फील होतं. लोक येतात, पाया पडून जातात, सेल्फी घेतात, खूप अभिमान वाटतो.